नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, तज्ज्ञांचे काय मत आहे, कापसाला कुठपर्यंत भाव राहू शकता याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. खानदेशात यंदा कापसाचे उत्पादन कमी राहिले असे अंदाज दिसत आहे. यामुळे जिनिंग प्रोसेसिंग कारखान्यात एकूण बावीस लाख कापूस गाठीचे म्हणजेच एक गाठ एकशे सत्तर किलो रुईची असते उत्पादन होऊ शकते. कमी उत्पादन व उप उत्पादकतेत घट होत असल्याने रुईचे उत्पादन उद्दिष्ट अपेक्षेपेक्षा कमी येईल असे दिसत आहे. पाऊस सुरूच आहे, यात कापसाचे उत्पादन कमी होत आहे. कारखानदारांना या कारखानदार व इतर संस्था संस्थांचे उद्दिष्ट पूर्ण हो नस होत नसल्याची स्थिती आहे. खानदेशात यंदा कापूस आवक कमी आहे. खानदेशात सध्या प्रतिदिन अल्प कापूस आवक होत आहे. खा नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये प्रतिदिन सरासरी अठरा हजार क्विंटल कापसाची आवक मागील हंगामात झाली होती. या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अत्यल्प कापसाची आवक झाली आहे. आवकेत मागील सात ते आठ दिवसात कुठलीही वाढ झालेली नाही, कारण पाऊस सुरूच आहे. कापूस साठा शेतकऱ्यांकडे सध्या नाही. यंदा नोव्हेंबरमध्ये कापसाची आवक प्रतिदिन सरासरी दहा ते अकरा हजार क्विंटल एवढीच राहू शकते. कोरडवाहू कापूस पिकात वेचणी डिसेंबरमध्ये वेगात सुरू होईल. या त्याच महिन्यात आवकही बऱ्यापैकी राहील. अशी जशी कापूस वेचणी झाली तशी त्याची अनेकाकडून विक्री केली जाते. सध्या जिनिंग प्रोसेसिंग कारखानदाराही कापसाचा कापसावर गतीने प्रक्रिया होत नसल्याची स्थिती आहे. खानदेशातील कमाल कारखाने या सध्या बंद आहे. शेतकऱ्यांकडे सध्या खानदेशात कापूस साठा नाही. कापूस कारखानदारांकडे येण्यास कालावधी लागणार, त्या त्यावर प्रत प्रक्रिया नोव्हेंबरमध्ये गती होईल. कापूस कापूस दर दबावात अस असल्याने शेतकऱ्यांचाही हिरामोड झाला आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.